त्याचा दुसरा रंग होता आणि सकाळी सकाळी मी हार करत बसली होती. शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे. कुंकानं आहे ना मी फुलं लाल केले होते लाल रंगाचं करण्यासाठी. असं काही नाही, आपण केलं पाहिजे, श्रद्धा महत्त्वाची असते, पण असं काही केलं ना अजून प्रसन्न वाटते आणि उत्साह येते करण्याला. आज होता दुसरा दिवस. सकाळी लवकर उठून पहिले तुळशीजवळ दिवा लावला. दिवा आहे ना मी वेळेवर घेतला, पण खरंच सांगते हा दिवा इतका छान पडला ना. या दिव्याला ते अशी खालीवर करण्यासाठी काडी दिलेली आहे ना, त्याच्यामुळं म्हणजे कसं का पहिले दिवाळगिरीला राहायची आपल्या दिवे लावायचे तसंच दिलेलं आहे. त्याच्यामुळे आहे ना बघा असं फिरवलं ना वात कमी जास्त होते आणि ते गुल जो होते ना तो थोडासा हळू आपण काढू शकतो, पण याचा काहीच प्रॉब्लेम आला नाही. आता 2-3 दिवस झाले आणि गुल पण जास्त पकडत नाही दिव्याला, कारण वात छोटीशी ठेवली मी, काडीच्या साहाय्याने आपण थोडासा काढू शकतो. पण खूप छान दिवा मला आवडला. नाही तर आपलं कसं वाटतं की दिवा विझला नाही पाहिजे म्हणून ते बऱ्याचदा काळजी घ्यावं लागते, पण आता मला काळजी घ्यायचं काम नाही पडलं यावेळेस. एकदा तेल टाकलं ना तर दुसऱ्या दिवशी सकाळी परत तेल टाकायचं किंवा रात्री टाकायचं, कारण मी दिवा हा छोटासा घेतला आणि 600 रुपये किंमत आहे त्याची. मोठे मोठे पण होते खूप, पण मी म्हटलं होत आहे ना, कारण आधीचे दिवे घरी आहे, पण हा एकाच गोष्टीसाठी घेतला. आता नवीन निघाले ना तोच हा दिवा आहे, पण आपण वापरल्याशिवाय आपल्याला कळत नाही. आणि मला आता खरंच खूप छान वाटला तो. आणि छान अशी वस्तू आणली ना त्याचा चांगला उपयोग झाला की खूप छान वाटते. छोटीशी रांगोळी काढावं म्हटलं, आज सर्व निळं निळं करण्याचा विचार चालू होता, कारण आजचा रंग होता निळा आणि शांतीचं प्रतीक असं मानला जाते हा रंग. आणि ते बघा आता छोटीशी रांगोळी जशी जमते तशीच काढते आणि रंगसुद्धा याच्यामध्ये निळा रंग भरते मी. आणि त्याच्यासोबत आहे ना मला आज खरंच म्हणजे पूर्ण निळ्या रंगाचाच हार करायचा होता, पण अचानक आज अपराजिताला फुलं आहे ना कमी आले, त्याच्यामुळं आहे ना हारामध्ये थोडेच फुलं टाकावं लागले, नाही तर मला खूप छान असं नेकलेससारखं बनवायचं होता. आणि मी माझ्या गळ्यातसुद्धा एकदा मला करून बघायचं आहे, म्हणजे फोटो काढण्यासाठी खूप छान वाटेल म्हटलं. आणि सकाळी काही असलं ना तरी मुलांची शाळा, मुलांना उठायला गेली मधातच. आणि नंतर मी त्याच्यासाठी आहे ना भाजीसाठी भेंडी करत होती. पहिले पूजा दर्शन घेतलं देवीचं आणि नंतरच दर्शन घेतलं स्वयंपाकघराचं, कारण आपलं सकाळचं सर्वांचंच रात्री शेवट आणि सकाळची सुरुवात होते आपली स्वयंपाकघरातच. त्याच्यामुळं म्हटलं चला आता भेंडीची भाजी करूया. आणि वरून फुलं आणले होते मी, जमेल तेवढे तो व्हिडिओ दाखवते आता पुढं तुम्हाला. माझे आहे ना असे छोटे छोटे व्हिडिओ ताईंना तुम्हाला आवडले ना, चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा, कारण साधेसुधे मला जसे जमते ना तसं मी करण्याचा प्रयत्न करत असते. आणि बघा आज छान असा आपला हा फुलांचा हार झालेला आहे, कारण दरवेळ नाही ना मी असं करून बघत असते काहीतरी नवीन छान असं.